राज ठाकरेंनी भर सभेत मागितली क्षमा. दिनकर अण्णा पाटील यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे नाशकात. सिडको.
त्याबद्दल मी मी त्यांची क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. क्षमा कराल अशी मला अपेक्षा आहे.
सध्या नाशिक शहरात खूपच गाजत असलेला नाशिक विधानसभा पश्चिम मतदारसंघ एकशे पंचवीस येथे पवननगर स्टेडियममध्ये भाजपामधून बंडखोरी केलेले यांना मनसेने तिकीट दिल्यानंतर साम दाम दंडभेदाचे राजकारण सध्या खूपच तापू लागले आहे. त्यातच भाजप आणि शिवसेना उबाठा गट कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या मारामाऱ्या, पैसे वाटप करण्याच्या अफवा याचा फायदा मनसे पक्षाच्या उमेदवार दिनकर अण्णा पाटील यांना होऊ शकतो. पवननगर स्टेडियम येथे झालेल्या सभेत
रिव्हॉल्वर, गुंडाला गुंड भेटले. मित्रांनो, बंधू भगिनीनो, मी चौका चौकात जाऊन सांगितलं, कालपर्यंत माझं भाषण होतं सीमाताई थंड हा गुंड, काल दोघंही गुंड. तुम्ही सांगा, आपल्याला इथं शांतता हवी आहे का गुंडागर्दी? मग आता तुम्ही सांगा, जो माणूस भागवत कथा करतो, रामकथा करतो, शिवमहापुराण करतो, सव्वाशे मंदिरं बांधतो, साडेसातशे मंदिरं वाचवतो, तो खरा हिंदुत्ववादी का सीमाताई हिंदुत्ववादी?
पवननगर स्टेडियम येथे झालेल्या सभेत दिनकर पाटलांनी भाजपाचे उमेदवार सीमा हिरे आणि सुधाकर बडगुजर, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या दोघांनाही चांगलेच धारेवर धरले. तसेच भर सभेत दोघांनाही हे गुंड आणि ते गुंड अशा भाषेत उद्धार केला. शिवाय दहा वर्षात सीमा हिरे यांनी आमदार असताना काहीच कामे केलेली नाही, सगळा निधी फक्त सभा मंडपासाठीच वापरला आणि स्वतःचे घर भरले असाही घणाघाती आरोप सीमा हिरे यांच्यावर केला.
हे सगळं राजकारणाशी गुंतलेलं आहे, ज्याला तुम्ही हसण्यावारी देता. कोणतरी येतात, भाषणं करतात.
काहीतरी हुल्लडबाजीची भाषणं होतात, आम्ही हसतो <laughs> करतो, आम्ही निघून जातो. पण या सगळ्या प्रकरणामध्ये कधीतरी एकदा विचार करा की याच्यामध्ये तुमची प्रत्येकाची पाच पाच वर्ष निघून जात आहेत, पाच पाच वर्ष. माझा पुनर्जन्म जन्मावरती माझा विश्वास नाही आहे तो हा जन्म, आणि या जन्मामधली तुमची पाच पाच वर्ष जर जाणार असतील या लोकांच्या खाली, तुमच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्या या लोकांच्या पायाशी टाकायच्या तुम्हाला, यांचं सगळं बरं चाललंय. मी जे महाराष्ट्राचं स्वप्न बघतोय, माझ्या महाराष्ट्रामधल्या तरुणांबद्दल, तरुणींबद्दल, शेतकऱ्यांबद्दल, कामगारांबद्दल, माझ्या महिलांबद्दल, येणाऱ्या सगळ्या कच्च्या बच्चांबद्दल मी जे स्वप्न बघतोय ते माझ्या गळ्यामध्ये मुख्यमंत्री पदाची माळ घालण्यासाठी नव्हे. मला खुर्चीचा सोस नाहीये. मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो, उदाहरण मी माझ्या एकदा एक दोन चार सभांमधनं सांगितलं होतं, मुद्दामून सांगतो. मी त्यावेळेला साधारणपणे असेल एक सहा वर्षाचा वगैरे असेल मी, आणि मातोश्रीवरनं मला बाळासाहेब मला घेऊन निघाले. आमचं शिवसेनेचं ऑफिस एका बिल्डिंगमध्ये होतं, एका ब्ल्यू पर्ल ब्ल्यू पर्ल नावाच्या बिल्डिंगमध्ये एवढी एक एक रूम होती, एक रूम शिवसेनेचं कार्यालय. आणि माझे बाळासाहेब निघाले होते. बा आम्हाला कळलं बाहेर, टॅक्सी मागवली. मी गोष्ट बोलतोय तुम्हाला त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर सालची गोष्ट बोलतोय, चौऱ्याहत्तर असेल. आमचे वाहन चालक आले होते, मग टॅक्सी मागवली, टॅक्सी आली. इतक्यात त्यावेळेचे जे महापौर होते शिवसेनेचे सुधीरभाऊ जोशी, ते आले. महापौराची त्यावेळेला मुंबईच्या महापौराची एक लांब लचक इम्पाला नावाची गाडी होती, अमेरिकन गाडी होती, लांब लचक, लाल दिवा, मोठीच्या मोठी गाडी.
व्हिडिओ कॉल करा म्हणा, अटकून गेलो मध्ये म्हणा आपण.
ती लागली समोर मातोश्रीच्या.
हॅलो.
सुधीरभाऊ उतरले, म्हणाले बाळासाहेब जरा माझं जरा दोन मिनिटं जरा बोलायचं होतं.
हा. फोन करतो रे, अटकून गेलो म्हणा.
म्हणून म्हणून बाळासाहेब आणि ते दोघे जण आतमध्ये गेले.
अटकून गेलो व्हिडिओ कॉल करा कुठे म्हणा, विचारा.
आतमध्ये गेले, थोड्या वेळाने बाहेर आले.
व्हिडिओ कॉल करत होतो म्हणा.
सुधीरभाऊने विचारलं कुठे चाललायत का?
असं
ते बोलले हो अरे कार्यालयात चाललो आपल्या पक्षाच्या. मग चला ना म्हणे, मी सोडतो ना तुम्हाला.
बरं, कट कर कट कर.
ते बोलले नाही नाही, ते त्या दिव्याच्या गाड्यांमध्ये तुम्हीच बसा, मला नाही काय त्याचं दोष.
व्हिडिओ कॉल कर ना. बॅटमॅन चालूच राहील वाटतंय, बनवायला चालू आहे.
मी सहा वर्षाचा आहे. टॅक्सीत बसलो, इथे बाळासाहेब बसलेत, मध्ये मी बसलो, बाजूला अजून एक जण कोणतरी होते ते बसले, पुढे एक जण बसला.
रे लगेच दाखवतो ना लाईव्ह.
आमची टॅक्सी निघाली. बांद्र्याच्या ब्रिजवरनं आमची टॅक्सी निघाली. ब्रिजवरती आल्यावरती मी एकदाच मागे वळून पाहिलं, त्या टॅक्सीच्या मागून एक लाल दिवा येत होता.
तो जो लाल दिवा ज्या माणसाकडे होता, जो ज्या गाडीत बसला होता, तो लाल दिवा ज्याच्यामुळे होता ना, तो माझ्या बाजूला बसला होता. मला सांगा, हे चित्र ज्या मुलाने लहानपणी सहा वर्षाचं असताना पाहिलंय त्याला त्या लाल दिव्याचं काही कौतुक असेल का हो? जरा सांगा. माझे सगळे सहकारी उद्या तुमच्यातले असतील, अनेक जण असतील, तुम्ही उद्या त्या खुर्चीवरती बसलं पाहिजे, तुम्ही मंत्री झाला पाहिजे, तुम्ही महाराष्ट्र हातामध्ये घेतला पाहिजे आणि माझं स्वप्न पूर्ण केलं पाहिजे. यांचं काय चालू आहे? यांचं प्रत्येक जण स्वार्थासाठी, आपापल्या खुर्चीसाठी, पदांसाठी म्हणून तुम्हाला कोणालाही विकायला तयार होतो. तुमची जाती जातीमध्ये भांडणं लावली जातात, वाटेल त्या गोष्टी केल्या जातात, पण तुमचा विचार नसतो त्याच्यामध्ये, येणाऱ्या भावी पिढ्यांचा विचार नसतो. हा फक्त त्यांच्या स्वार्थाचा विचार असतो, स्वतःच्या पदाचा विचार असतो, स्वतःच्या खुर्चीचा विचार असतो. आज आमचे दिनकर अण्णा पाटील कुठे गेले?
किती गोड असतो मग.
माणूस ही आमची दुधारी तलवार आहे. कशी? हे स्वतः वारकरी पंथाचे आहेत. बस रे, सगळं झालं की बोंबला तुझ्या आईला एकदाचे काय कळलं का? स्वतः हे वारकरी पंथाचे आहेत, पण जर कोणी आला पुढे पाहत नाही हा माणूस. आज मी तुम्हाला या सगळ्या माझ्या लोकांसह मी तुम्हाला शब्द देतो, हे राज्य एकदा माझ्या हातामध्ये द्या. उद्या ना तुम्ही निवडून आणा. जो तुमच्याकडचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत त्यातला सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे I T पार्कचा. यांना निवडून दिल्यानंतर या या भागामध्ये I T park आणण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करीन आणि प्रयत्न करीन. ज्यावेळेला मी म्हणतोय, मी ज्यावेळेला शब्द देतोय तो राज ठाकरेचा शब्द, एवढं लक्षात ठेवा. आपण तुमच्या रोजगाराची कुठचीही संधी मी वाया घालून घालून देणार नाही. हे राज्य एकदा माझ्या हातात द्यावं. सगळ्यांना बघितलं तुम्ही आतापर्यंत, सगळ्यांकडनं अपमान सहन केले, सगळ्यांकडनं महाराष्ट्राचं वाटोळं केलं.
एक पाच वर्ष माझ्या हातात देऊन बघा हे राज्य, संपूर्ण राज्य अजून किती वाटोळं होईल तुमचं मला सांगा. अजून किती वाटोळं होऊ शकतं, अजून किती खड्ड्यात जाऊ शकता. पण मी जे म्हणतोय ते जे स्वप्न मी पूर्ण करण्यासाठी म्हणून जर प्रयत्न केला तर भलं कोणाचं होणार आहे? या राज्याचं होणार, तुमचं होणार. आणि माझं जे स्वप्न आहे, अहो जगामध्ये सगळ्या गोष्टी घडू शकतात, माझ्या महाराष्ट्रात काय नाही घडू शकत? माझ्या महाराष्ट्रातल्या तरुणांमध्ये आणि तरुणीमध्ये काय कमी आहे? पण तुम्हाला स्वप्नच पडायला देत नाही ही माणसं. मोठी स्वप्न बघायचीच नाहीत तुम्ही. रोजच्या जीवनामधल्या ज्या हाल अपेक्षा आणि सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यातनंच तुम्ही मार्ग काढत राहा आयुष्यभर. मला मरण येत नाही म्हणून जिवंत असलेली माणसं मला आवडत नाही. तुम्ही या संपूर्ण नाशिककडे, महाराष्ट्राकडे, अहो तेजोमय अत्यंत आपल्याला इतिहास असलेला हा महाराष्ट्र आहे. मी माझ्या सगळ्या भाषणामध्ये सांगतो ना, आपला महाराष्ट्र म्हणजे कोण आहे? या हिंद प्रांतावरती ज्या मराठेशाहीने राज्य केलं, दीडशे सव्वा सव्वाशे वर्ष राज्य केलं, तो महाराष्ट्र आहे हो हा. बाहेरचे राज्य करायचे म्हणजे इथे इथे राज्य करण्यासाठी अनेक लोक बाहेरून आले, पण या हिंद प्रांतावरती सव्वाशे वर्ष राज्य आपल्या इथल्या लोकांनी केलं आणि ते फक्त महाराष्ट्राने केलं, आपल्या मराठेशाहीने केलं, पेशव्यांनी केलं. विचार कोणता होता? विचार आमचा शिवछत्रपतींचा विचार होता. आजही काय प्रेरणा, काय ताकद असेल त्या माणसाच्या माणसामध्ये. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिराव फुले, स्वातंत्र्यवीर सावरकर, लोकमान्य टिळक, अनेक लोक, असे अनेक माणसांचे फोटो इथे लावता येतील. अहो हे महाराष्ट्राचं वैभव आहे. दुसऱ्या कुठच्या राज्याकडे लावता येतील का फोटो असे? आहेत का कुठच्या राज्यांकडे अशी माणसं तरी? ते महाराष्ट्राचं हरवलेलं जे गतवैभव आहे ना, ते मला महाराष्ट्राला प्राप्त करून द्यायचं आहे. याच्यासाठी मला तुमची साथ हवी आहे. आज नुसते फक्त दिनकर अण्णांचा विषय नाहीये, माझी महाराष्ट्राला हाक आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिथे जिथे म्हणून माझे उमेदवार उभे असतील त्या सर्व उमेदवारांना, मला खरं तर या सगळ्या ठिकाणी मला जाता नाही आलं. पंधरा चौदा पंधरा दिवस मला प्रचारासाठी मिळा-, मला मिळाले. इतक्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये जाणंच शक्य नव्हतं. मी आज इथूनच मी महाराष्ट्रातल्या सर्व माझ्या तमाम जनतेची मी, मी दिलगिरी व्यक्त करतो की मी तिथे येऊ शकलो नाही, तिथे उमेदवार असून देखील येऊ शकलो नाही. काल तर गेलो तर माझी थोडीशी तब्येत पण जरा थोडी बिघडली काल पहिल्या दोन सभेला, मला नंतर गोळी घेतल्यावर तर बरं वाटलं मला.
पण अनेक ठिकाणी मला जाता नाही आलं, त्याबद्दल मी मी त्यांची क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. क्षमा कराल अशी मला अपेक्षा आहे. परंतु माझी आपल्याला सर्व विनंती आहे की हा आतापर्यंत झालेला महाराष्ट्राचा सगळा खेळखंडोबा जर समजा थांबवायचा असेल, तुम्हाला नवा विचार करावा लागेल. मी ज्यावेळेला पक्ष स्थापन केला त्यावेळेला जे माझं महाराष्ट्राबद्दलचे जे स्वप्न, या सगळ्या लोकांना फक्त परत परत ऐकावं आणि एकदा अंतर्मुख होऊन या गोष्टीचा विचार केला पाहिजे, आपण कुठपर्यंत महाराष्ट्र आणलाय. आता काही दिवसांपूर्वीची मराठवाड्यामधली घटना आहे. एका घरामध्ये एका व्यक्तीचं निधन झालं. त्या घरामध्ये फक्त तीन माणसं होती, चौथा तो ज्याचं निधन झालं. त्याची तिरडी उचलायला चौथा खांदा नव्हता. त्यांच्या घराच्या बाहेर वेगळ्या समाजातले लोक, मी मुद्दाम तुम्हाला जात सांगणार नाहीये, त्याच्या घराच्या बाहेर जी लोक होती, जी इतकी वर्ष सगळेजण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये राहत होते, जे बाहेर राहणारे होते ते दुसऱ्या समाजाचे होते, त्यातला एकही जण त्या तिरडीला खांदा द्यायला नाही आला. नातेवाईकांची वाट पाहत बसले. सहा तासानंतर नातेवाईक आले, मग त्या तिरडीला चौथा खांदा मिळाला, मग ती उठली आणि मग स्मशानामध्ये गेले. इथपर्यंत महाराष्ट्र आणून ठेवलं आपण. एकमेकांबरोबर हसत खेळत सगळ्या प्रकारचे सगळे डबे खाणारे सगळे मित्र आता एकमेकांना जातीतनं बघायला लागले. अहो त्या दिवशी ते एक क्लिप आली, लहान लहान मुली बोलल्या, लहान लहान मुली की आम्ही सगळे एकत्र खेळायचो, पण आता त्या आमच्याशी बोलत नाही, तर मग आम्ही पण त्यांच्याबरोबर खेळत नाही. लहान मुलं इथपर्यंत जात आणली आपण. कशासाठी यांचे फोटो लावायचे आणि पुतळे बांधायचे आणि त्यांचे त्यांना हार घालायचे कशासाठी? का नाटक करतो आपण सगळेजण? त्या शालेय पुस्तकामध्ये जी प्रतिज्ञा आहे ना, पहिलं पान आहे ना, सगळ्या मला असं वाटतं विद्यार्थ्यांनी पहिलं फाडून टाका. बघ, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझे माझ्या देशावरती प्रेम आहे, फाडून टाका. खोटं बोलतोय आपण. कोणती जात घेऊन बसलो आपण, जी जात तुम्हाला जगू देत नाही. आणि हे फक्त आणि फक्त निव्वळ एका गोष्टीसाठी सुरू आहे की जेणेकरून जे मूलभूत प्रश्न आहेत, तुम्हाला नोकऱ्या नाहीत, माझ्या महिलांना संरक्षण नाही, आमच्या महाराष्ट्रामध्ये लहान लहान मुलींवरती बलात्कार होत आहेत, आमच्याकडे रोजगार निर्माण होत नाहीये, आमच्याकडे उद्योगधंदे येत नाहीयेत, आम्हाला चालायला चालायला फुटपाथ मिळत नाहीयेत, आम्हाला वाहनं चालवायला चांगले रस्ते मिळत नाहीयेत, आमच्याकडे शेतकरी हजारो शेतकरी आमच्याकडे आत्महत्या करतायत, आमच्याकडे कामगार देशोधडीला लागतोय. अनेक जे विषय आहेत ना, या सगळ्या विषयांकडे तुमचं लक्ष जाऊ नये याच्यासाठी म्हणून केलेली गोष्ट आहे.
काय? जातीत लक्ष द्या, जातीवर लक्ष द्या. हे जात संपवतील, हे तुमची वाट लावतील, हे जाती जातीमध्ये जे विष कालवलं जातंय ना, यातनं माझी तुम्हाला विनंती आहे, या सगळ्या निवडणुका गेल्या तेल लावत, हे सगळे राजकीय सगळे पक्ष मेले तरी चालतील, महाराष्ट्र जगला पाहिजे. ती काळाची गरज आहे. माझी पोलिसांना विनंती आहे, आपण ह्या कोणाचे जर समजा राजकीय उद्योग चालत असतील तर त्यांच्या कानाखाली एक फटाका काढा. आणि